मस्त इटुकले पिटुकले चटपटीत आणि कुरकुरीत असे रव्याचे समोसे. आवाजावरूनच याचा कुरकुरीतपणा तुमच्या लक्षात आलेला असेलच. साहित्य म्हणाल तर हाताच्या बोटावर मोजण्या इतकं आहे. शिवाय दोन फ्लेवरमध्ये असल्यामुळे मुलं देखील जाम खुश होणार आहेत. महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. आज आपण मुलांसाठी बनवूया मस्त इटुकले पिटुकले कुरकुरीत आणि चटपटीत असे रव्याचे समोसे. समोसे इतके कुरकुरीत झालेले आहेत ना की मुलं बाहेरचे चिप्ससुद्धा विसरतील. आणि आजच्या या रेसिपीमध्ये काय खासियत माहिती आहे का? आज आपण दोन फ्लेवरमध्ये हे कुरकुरीत समोसे बनवलेले आहेत, त्यामुळे मुलं जाम खुश होणार आहेत. रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. रेसिपीला सुरू करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन कप जाडा रवा काढून घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे याचं पीठ तयार करायचं आहे. या रव्याचं अगदी फाईन पीठ म्हणजे एकदम स्मूथ असं पीठ तयार होत नाही, पण हाताला किंचित रवाळ लागेल, खसखशीत लागेल इतपत हे पीठ तयार झालेलं आहे. तर तयार केलेलं पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया आणि मग यामध्ये सुके जिन्नस जसं की चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन चमचे भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. जिरं भाजून याची पावडर यामध्ये मिक्स केली ना की चवीला अप्रतिम लागतात हे समोसे. आणि त्यानंतर दोन चमचे थंड तेलाचं मोहन या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपण व्यवस्थित पिठाला चोळून घेणार आहोत. तेलाचं मोहन जे आहे ते अशा प्रकारे पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे मस्त असा कुरकुरीतपणा येतो. असं छान बाइंडिंग तयार झालं पाहिजे इतपत आपल्याला हे पीठ तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं लागेल तसं थंड पाणी घालायचं, म्हणजे साधं पाणी घालायचं आणि ह्या पिठाचा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा. लक्षात ठेवा, रवा आहे तो जसा सुकेल तसं पीठ घट्ट होत जातं, म्हणून सुरुवातीलाच थोडंसं सैलसर मळून ठेवायचं. आता दहा ते पंधरा मिनिट याच्यावर एक ओला कपडा घालून हे पीठ मुरत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढचे दोन मॅजिक मसाले तयार करूया. तर हा सुरुवातीचा मॅजिक मसाला आहे, ज्यामध्ये घेतलेला आहे मी मॅगी मसाला एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा. तर मॅजिक मसाला आपला तयार झालेला आहे. आणि दुसरा चटपटीत मसाला जो आहे तो आहे पाणीपुरीचा मसाला. तर दोन्ही चटपटीत मॅजिक मसाले आपले तयार झालेले आहेत. आता जे पीठ आपण मुरत ठेवलेलं होतं ते बाहेर घेऊया आणि हलकंसं एक दोन मिनटासाठी मळून घ्यायचं. पिठाला सॉफ्टनेस चांगला आहे बघा. वरती ओला कपडा असल्यामुळे पिठाला कोरडेपणा आलेला नाही. रवा आहे तो जास्ती सुकत जातो म्हणून सैलसरच आपण मळून ठेवलेला होता. आता या पिठाचे भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक एक गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. जशी आपण चपातीची पोळी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. चपाती लाटतो तितकीच पातळ करायची, खूप पातळ करायची गरज नाही. आणि मग काय करायचं, याला साईडच्या कडा कापून टाकायच्या आणि एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर साईडच्या सगळ्या कडा कापून झाल्यानंतर एक व्यवस्थित असा चौकोन तयार झालेला आहे, तुम्ही बघा. आणि आता ह्या चौकोनावर आपण उभ्या पट्ट्या तयार करून घेऊया.
सेम डिस्टन्समध्ये जशा तुम्हाला लहान मोठ्या हव्यात त्या आकाराच्या तुम्ही या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतर जसं दाखवलेलं आहे त्याप्रमाणे असा हा त्रिकोण करून घ्यायचा. त्रिकोण केल्यामुळे हे समोसे जे आहेत ते आपल्याला छान दिसतात आणि फुगतात देखील चांगले बरं का. तर अशाच प्रकारे आपण हे जे ह्या ज्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या सगळ्या त्रिकोणामध्ये कापून घेऊया. तर हे सगळे समोसे आपण कापून घेतलेले आहेत. थोडा त्रिकोणी आकार दिलेला आहे कारण समोसा आहे आणि असे वेगळे शेप्स जर का दिले तर ते मुलांना थोडे अट्रॅक्टिव्ह वाटतात. तर सगळे असे हे त्रिकोणी आकारामध्ये मी समोसे कापून घेतलेले आहेत आणि खूप पातळ नाही, आपली नॉर्मल चपाती जशी आपण बनवतो त्याच पद्धतीने आपण हे बनवलेले आहेत. आणि तेल सुरुवातीला मी गरम करत ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. आणि तेलात सोडल्यावरच बघा काय मस्त फुगलेले आहेत, वाटतात की नाही समोशासारखे. अहो आपलं किचनच इतकं मस्त आहे ना की यातला कुठलाही पदार्थ आपण कशाही पद्धतीने बनवू शकतो. आता हे रव्यापासून इतके छान समोसे होतील असं वाटलं होतं का? रंग पण बघा काय सुंदर आलेला आहे. तर आता हे एका बाऊलमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे गरम असतानाच यावर मसाला घालायचा म्हणजे तो व्यवस्थित लागला जातो. तर सुरुवातीला मॅजिक मसाला मी यावर घालून घेते आणि खूप आपटून हलवून हे मसाल्यामध्ये मिक्स करायचे नाही, खूप आपटले तर ते तुटू शकतात. म्हणून काय करायचं, ह्याला हातानेच चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित यांना लागेल आणि तुटणार देखील नाही. तर हा मॅजिक मसाल्यामधला समोसा तयार झालेला आहे, व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता काय करूया आपण, दुसरा जो आपला पाणीपुरीचा मसाला आहे तो या समोशांना लावून घेऊया. म्हणजे दोन्ही चटपटीत असे मसालेदार फ्लेवरदार आपले कुरकुरीत समोसे तयार होतील. तर खूप आपटून हलवायचे नाही आहेत, मी आधीच सांगितलेलं आहे. तर छान असे हलक्या हलक्या हाताने मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊया. तर हे दोन्ही प्रकारचे समोसे करून बघा आणि तुम्हाला कुठला फ्लेवर आवडतो हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दोन्ही फ्लेवरमधले आपले हे चटकदार आणि कुरकुरीत समोसे तयार झालेले आहेत आणि किती कुरकुरीत झालेले आहेत बघा. नुसतं तोडलं तरी असे पटकन तुटले जातात. खूप छान टम्म फुगलेले आहेत, चवीला अप्रतिम झालेले आहेत. तर आपल्या सगळ्यांचा मॉनिटर जो आहे ना तो समोर बसलेला आहे, त्याला विचारूया का आजचे समोसे त्याला आवडलेत का? हे मॉनिटर, तुला आजचे समोसे आवडले आहेत का रे? आवडले आवडले. मॉनिटरला समोसे आवडलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
तर आजचे इटुकले पिटुकले कुरकुरीत समोसे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि या सुट्टीमध्ये आपण मुलांना अजून काय छान खाऊ देऊ शकतो हे सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करू शकता. तर अजून अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन पदार्थांचं रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन रेसिपीचं एक नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.